नमस्कार, मी विजया. संवाद लाईव्ह टीव्ही मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. राजकीय बातम्यांचे अचूक विश्लेषण संवाद लाईव्ह टीव्हीवर पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता पाहूयात महत्त्वाची बातमी. राजकारणी लोकांना सभेत बिनधास्त बोलायचं म्हटलं की धडकी भरते, कारण एखादा शब्द किंवा वाक्य वेगळं बोललं गेलं की त्याची किंमत येणाऱ्या राजकारणात फार मोठी मोजावी लागते. बारामती सुप्रिया सुळे कार्यकर्त्या मेळाव्यात भाषण करत असताना एका कार्यकर्त्याने त्यांना चिठ्ठी दिली. त्यावर सुळे यांनी काय प्रतिउत्तर दिलंय पाहूयात.
माझी विनंती राहील, माझं भाषण झाल्यावर चिठ्ठी द्या. चिठ्ठी दिली की माझी लिंक तुटते. Did I tell you? Washington, हा जाहिरात ही बारामतीतच होत आहे. तुम्ही दादाला स्पॉईल करून ठेवलं ते मला करू नका प्लीज. त्या मध्ये मध्ये चिठ्ठ्या दिल्या की लिंक तुटते आणि फुल, आणि बारामतीत दादाला सगळे करतात आणि मग गडबड होते दादाच्या भाषणाची आणि मग बातमी होते. त्याच्यामुळे चिठ्ठ्या देऊ नका. इंदापूरवाल्यांना तर मी तंबी दिली आहे की जाहिरात दादाला मध्ये चिठ्ठी द्यायची नाही. दादा पटकन काहीतरी बोलतो. मी तर चिठ्ठी कधीच वाचून करत नाही, कारण का माझी लिंक तुटते आणि मग माझा एक थॉट प्रोसेस असतो. म्हणले याचं उत्तर नंतर देईन. पण त्याच्यामुळे आता इलेक्शन आहे, दादाला चिठ्ठ्या देऊ नका प्लीज.
तर भाषण करताना मला चिठ्ठी देऊ नका असे सुळेंनी कार्यकर्त्यांना ठणकावून सांगितले. तर त्याचवेळी केंद्रातल्या भाजप सरकारवर देखील त्यांनी शरसंधान साधले. पाहूयात.
आमचं आलं, त्यांचं आलं, तिसऱ्या कोणाचं तरी आलं, तर मी ठरवलं की मी एक विधेयक आणि P I L hundred percent करणार की ज्या सोशल इम्पॉर्टन्ससाठी, म्हणजे उद्या स्वाईन फ्लू असेल, स्वाईन फ्लूसाठी जाहिरात आणि माहिती आई यांना द्यायचं असेल जरूर त्याची जाहिरात करावी. ब्रेस्ट फिडिंग प्रमोशन जरूर करावं. आर्मी, नेव्ही, एअरफोर्स यांची काही महत्त्वाची इन्फॉर्मेशन जॉबसाठी जरूर पक्षांनी सरकारने जाहिरात करावी. तुम्ही केलेल्या विकास कामाची जर तुम्हाला जाहिरात करायची असेल तर तुम्ही ज्या जे सरकारमध्ये असतील त्यांनी आपल्या पक्षाच्या खर्चातून ती जाहिरात ब्रिजची करावी, आमचा काही विरोध नाही. म्हणजे जर आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता समजा महाराष्ट्रात आली आणि दादानी एक मोठा सहा पदरी रस्ता केला तर जरूर दादानी जाहिरात करावी, पण त्याचे पैसे महाराष्ट्र सरकार नाही भरणार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भरणार. कशासाठी पक्षाने पक्षाने पक्षाला हौस आहे ना, करा तुम्ही जाहिरात. सर्वसामान्य माणूस हा टॅक्स भरतो, हा सुविधांसाठी भरतो, जाहिरातींसाठी नाही. सहा हजार कोटी रुपये जर या गरीब कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांना दिले असते तर ह्या राज्यामध्ये सरसकट कर्जमाफी झाली असती.
दिवसेंदिवस राजकीय आरोप प्रत्यारोपांच्या फैरी तीव्र होताना दिसतायत. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीकडे सर्वांचेच लक्ष लागले. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा संवाद लाईव्ह टीव्ही. धन्यवाद.
घराघरात आणि मनामनात पोहोचण्यासाठी संवाद वाहिनी आहे ना? होय, पाच लाख वाचकांपर्यंत पोहोचण्यासाठी संवाद वाहिनी आहे जाहिरातींसाठी सर्वोत्तम पर्याय.
शिरूर तालुक्यातील चौऱ्याण्णव गावं, पासष्ट वाड्या, पस्तीस वस्त्या, पारनेर तालुक्यातील सतरा गावं आणि श्रीगोंदा तालुक्यातील दहा गावं अशा एकूण एकशे एकवीस गावांमध्ये पाच लाख वाचक संख्या असलेलं एकमेव साप्ताहिक वृत्तपत्र. आपल्या जाहिरातींच्या शंभर टक्के प्रतिसादासाठी आणि संवाद वाहिनीच्या गावनिहाय वितरणाच्या संपूर्ण आकडेवारीसाठी आजच संवाद वाहिनी कार्यालयाला भेट द्या. रेग्युलर अंक, जाहिरात आणि खास स्वतंत्र विशेषांकासाठी शहाण्णव पासष्ट नऊशे ब्याण्णव नऊशे ब्याण्णव या क्रमांकावर आजच संपर्क करा.
Sanvad live T V, आपला विश्वास, आपलं चॅनल.